बरोबर जोडल्या गेलेल्या आहे Sushma Andhare, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या. सुषमाजी, आत्ता आपण ऐकलं असेल, वाल्मिकला आता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे आणि एकवीस दिवसानंतर आता पोलिसांच्या कस्ट पोलिसांच्या कस्टडीतून न्यायालयीन या सगळ्या प्रक्रियेकडे, तुरुंगाकडे जाण्याचा सगळा प्रवास आहे. अर्थातच मकोका असल्यामुळे पुढचे नव्वद दिवस जामीन मिळणार नाही, मात्र जामिनासाठी प्रयत्न केले जातील हे निश्चित आहे. कसं बघता आपण आजच्या या घडामोडीकडे?
आजच्या सुनावणीमधले खरं तर डिटेल्स काही बाहेर आलेले नाहीयेत, त्यामुळे आर्ग्युमेंट्स काय झाले हे आपल्याला माहीत नाहीत.
होय,
कोर्ट कुठल्या ग्राउंडवर आज ती न्यायालयीन कोठडी झाली हे पण आपल्याला काही अजून निश्चित सांगता येत नाहीये. पण एक नक्की की कालचा आलेला जो धक्कादायक व्हिडिओ होता त्या व्हिडिओच्या नंतर हा व्हिडिओ नेमका कसा बाहेर आला, कोणी बाहेर आणला, हा व्हिडिओ इतके दिवस कुठल्या राजकीय इच्छाशक्तीमुळे दडून ठेवण्यात आलेला होता किंवा या व्हिडिओमध्ये दिसणारे जे पी आय राजेश पाटील आहेत यांना सहआरोपी करण्याच्या संदर्भात त्यांना ताब्यात घेणार आहेत किंवा नाही घेणार आहेत, अशा अनेक गोष्टी असतानाही तपास पूर्ण झाला असं ज्यावेळेला सी I D म्हणते त्यावेळेला आमच्यासारखा सामान्य माणूस चक्रावून जातो.
हम्म, खरंय. पण पोलिसांची भूमिका एकंदरीत संशयास्पद आहे असं तुम्हालाही वाटतं का? कारण अंजली दमानिया हाच मुद्दा घेऊन आता रश्मी शुक्ला यांना भेटणार असल्याचं त्यांनी आम्हाला सांगितलं, तेव्हा एकंदरीतच पोलिसांची मिलीभगत आहे का, राजकीय दबाव मोठ्या प्रमाणात आहे का, काय एकंदरीत यावर आपली प्रतिक्रिया आहे?
नाही, पोलिसांची भूमिका संशयास्पद म्हणण्यापेक्षा पोलिसांचा याच्यातला रोलच सगळा अतिशय पॅसिव्ह आहे, अतिशय नकारात्मक आहे.
हम्म
कारण पोलिसांना जर काही करायचं असतं म्हणजे आता ज्या पद्धतीने त्या व्हिडिओ फुटेजमध्ये पी आय राजेश पाटील दिसतात याचा अर्थ असा आहे की पोलिसांची सगळी मिलीभगत होती.
हम्म
पोलिसांनी त्याच काळामध्ये जर आपली कर्तव्य दक्षता दाखवली असती तर कदाचित संतोष देशमुख आज आपल्या सगळ्यांमध्ये हयात राहिले असते. मात्र पोलीसच जर ठरवून गुन्हेगारांना पाठबळ देत असतील आणि पोलीस स्वतःच त्यांच्यासोबत राहत असतील तर मला नाही वाटत की याच्यात रश्मी शुक्ला काय अजून कुणालाही जाऊन भेटलं तर काय होईल. कारण काय होतंय माहितीये का, मुळात या सगळ्या गुन्हेगारांना शिक्षा देण्याची इच्छाशक्ती माननीय गृहमंत्र्यांची आहे का, हा खरा प्रश्न आहे.
हम्म
गृहमंत्र्यांना एकतरी एक्झाम्पल सेट करायचं आहे का? कारण जे गृहमंत्री सभागृहाच्या फ्लोअरवर असं म्हणाले की मी गुन्हेगारीची पाळंमुळं खणून काढेल, तर पाळंमुळं खणून काढण्यासाठीची कुठलीच ठोस पावलं आतापर्यंत उचललेली दिसत नाहीत.
हम्म
त्यामुळे पोलिसांकडून, कारण पोलीस बिचारे they are just following the orders, order pass करणारी जी यंत्रणा आहे मुळात त्यांचीच इच्छाशक्ती दिसत नाहीये.
हम्म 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 ठीक. सुषमाजी धन्यवाद, आपण zee 24 तास बरोबर बोललात, आपली ही प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. Sushma Andhare आपल्या बरोबर होते. तेव्हा वाल्मिक कराडला आता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. बीड न्यायालयामध्ये आज व्हीसीद्वारे ही सुनावणी झाली आणि यामध्ये चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी यापुढे आता वाल्मिक कराडसाठी ठोठावण्यात आली आहे.
Zee चोवीस तास.